आत्मशुद्धीसाठी आज मेडिटेशन करणार आहोत. सर्वप्रथम एक शांत जागा निवडायची आहे. त्या ठिकाणी आसन टाकून मांडी घालून बसायचं आहे. ताठ बसायचं आहे. डोळे बंद करा आणि एक दीर्घ श्वास घ्या. श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. ज्यावेळी श्वास आत घेतो त्यावेळी या ब्रह्मांडामध्ये असलेली सकारात्मक एनर्जी आत प्रवेश करत आहे आणि संपूर्ण शरीराला एक ऊर्जा प्रदान करत आहे. अनुभव करायचा आहे, जेव्हा आपण श्वास आत घेतो त्यावेळेला एक सकारात्मक ऊर्जा आतमध्ये प्रवेश करत आहे. फील करायचं आहे. ही सकारात्मक ऊर्जा शरीरामध्ये प्रत्येक पेशींमध्ये जात आहे. शरीराची प्रत्येक पेशी पॉवरफुल होत आहे, सक्रिय, सकारात्मक होत आहे. त्या ठिकाणी असलेली सर्व निगेटिव्हिटी काळ्या धुराच्या रूपामध्ये बाहेर पडत आहे. ज्यावेळी मी श्वास बाहेर सोडते त्यावेळी त्या श्वासाबरोबर निगेटिव्ह ऊर्जा बाहेर पडत आहे. अनुभव करा, श्वासाबरोबर शरीरामध्ये असलेली सर्व निगेटिव्ह एनर्जी ऊर्जेच्या रूपामध्ये बाहेर पडत आहे. जसं की काळा धूर बाहेर पडत आहे. सकारात्मक एनर्जी पुन्हा आत घ्यायची आहे. अनुभव करा, सर्वप्रथम ही सकारात्मक एनर्जी ब्रेनमध्ये जात आहे. ब्रेनला रिलॅक्स करत आहे, पॉवरफुल करत आहे. नंतर हळूहळू ही एनर्जी शरीराच्या प्रत्येक पार्टमध्ये जोरजोरात फिरत आहे. संपूर्ण शरीराला शांत रिलॅक्स बनवत आहे. हळूहळू माझं शरीर प्रकाशमय होत आहे, ऊर्जावान होत आहे. माझा एक सुंदर ओरा तयार झालेला आहे. मला शांत वाटत आहे, रिलॅक्स वाटत आहे. माझ्या दोन भुवयांच्यामध्ये माझी आत्मा पॉवरफुल होत आहे. जसं की आकाशामध्ये एखादी चांदणी चमकते, तसं दोन भुवयांच्यामध्ये माझी आत्मा चमकत आहे. अनुभव करा, त्या आत्म्यातून निघणारी गोल्डन किरणे माझ्या संपूर्ण शरीरामध्ये जात आहेत. माझं संपूर्ण शरीर व्हायब्रेट होत आहे, शुद्ध होत आहे.
अनुभव करायचा आहे. प्रभू निरंकार परमात्मा, जो की त्याला आपण महादेव म्हणतो, शिव म्हणतो, तो आपल्याबरोबर डोक्याच्या वरती प्रकाश स्वरूपामध्ये आपण त्याला पाहायचं आहे. कारण निरंकार प्रभू परमात्म्याला पाहण्यासाठी हे एक रूप आहे जे की प्रकाश स्वरूप आहे. अनेक साधू संतांना ज्यावेळी साक्षात्कार होतो परमात्म्याचा, त्यावेळी प्रकाश स्वरूपामध्ये होतो. म्हणून आपण निरंकार प्रभू परमात्म्याला एक प्रकाश बिंदूच्या रूपामध्ये पाहायचं आहे, बरोबर आपल्या डोक्याच्या वरती. त्या प्रकाश स्वरूप परमात्म्यातून गोल्डन रंगाची किरणे माझ्या आत्म्यावरती पडत आहेत. माझी आत्मा स्वच्छ होत आहे. अनुभव करा, मी एक शुद्ध पवित्र शांत स्वरूप आत्मा आहे. माझं शरीर जणू मला नाहीच अशी अनुभूती होत आहे. खूप हलकं वाटत आहे, रिलॅक्स वाटत आहे. मी कोणी शरीर नाही, तर मी एक चैतन्य ज्योतिबिंदू आत्मा आहे. परमात्म्याची शक्तिशाली किरणे माझ्या आत्म्यावरती पडत आहेत. माझी आत्मा पॉवरफुल होत आहे, शक्तिशाली होत आहे. मला अनुभव होत आहे की मी एक शक्तिशाली आत्मा आहे.
परमात्म्याची पवित्र सद्गुणांची किरणे माझ्यावरती पडत आहेत. माझ्यामध्ये असलेली विकारांची धूळ धुवून निघत आहे. मला पवित्र पवित्र फील होत आहे. शुद्धतेची फिलिंग येत आहे. माझं मन पूर्णपणे साफ झालेलं आहे, स्वच्छ झालेलं आहे. मनामध्ये असलेली संपूर्ण गंदगी धुवून निघत आहे. मला खूप छान फिलिंग येत आहे. शांत वाटत आहे. मी कोणी शरीर नाही, तर मी एक चैतन्य, ऊर्जावान, शक्तिशाली आत्मा आहे. या शरीराच्या माध्यमातून मी सर्व कामे करते, परंतु मी शरीर नाही, तर मी एक चैतन्य आत्मा आहे. मी या डोळ्याच्या माध्यमातून स्वतःला पाहते, या संपूर्ण जगाला पाहते. कानाच्या माध्यमातून वेगवेगळे आवाज ऐकते, नाकाच्या माध्यमातून श्वास घेते, त्वचेच्या माध्यमातून स्पर्शाचा अनुभव करते, या हाताच्या माध्यमातून वेगवेगळी कामे करते, तोंडाच्या माध्यमातून अन्न ग्रहण करते. या शरीराला शक्ती मिळावी यासाठी अन्न ग्रहण करते. पायाच्या माध्यमातून एका ठिकाणावरून दुसरीकडे जाते. जसं की एखादी गाडी असावी तसं माझं हे शरीर आहे आणि या शरीरामध्ये मी आत्मरूपी ड्रायव्हर आहे.
माझी आत्मरूपी ड्रायव्हर मला घेऊन अनेक ठिकाणी जाते, परंतु ड्रायव्हिंग करत असताना जो आत्मरूपी ड्रायव्हर आहे तो थकून जातो. पुन्हा त्या ड्रायव्हरला सुद्धा ऊर्जेची गरज असते, कारण तो ड्रायव्हरसुद्धा कमकुवत होतो, अशक्त होतो. या ड्रायव्हरला शक्तिशाली बनविणारा माझा प्रभू परमात्मा, त्याचा प्रकाश, त्या प्रकाशामध्ये मी पावन झाले, पवित्र झाले. मला एक सुंदर अनुभव येत आहे. मला रिलॅक्स वाटत आहे. खूप सुंदर अनुभव आहे. हळूहळू माझं संपूर्ण शरीर शक्तिशाली बनत आहे. माझ्या संपूर्ण शरीरामधून लाल गोल्डन प्रकाश चमकत आहे. वा, किती सुंदर अनुभव आहे. मी एक शक्तिशाली आत्मा आहे. अजर अमर अविनाशी आहे. माझा कोणीच वध करू शकत नाही. मला अग्नी जाळू शकत नाही, पाणी भिजवू शकत नाही, मला कोणीही मारू शकत नाही. अशी मी अजर अमर अविनाशी आत्मा आहे. मी शरीर नाहीच, शरीर एक कॉस्ट्यूम आहे. माझी आत्मा फक्त शरीर चेंज करते, दुसरं शरीर धारण करते, परंतु मी आत्मा वेगळी आहे आणि हे शरीर वेगळं आहे. या शरीरामध्ये येण्यापूर्वी मी खूप सारे जन्म घेतलेले आहेत. खूप सारे जन्म घेऊन मी या जन्मामध्ये माझा पार्ट बजावत आहे.
आजचा दिवस मला एक सुंदर पार्ट बजावायचा आहे. दिवसभरामध्ये मला प्रत्येक गोष्टीमध्ये शक्तिशाली होऊन सामोरे जायचं आहे. शुक्रिया प्रभू परमात्मा, तुमचा खूप खूप शुक्रिया.